नमस्कार, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो पोलीस भरती करणाऱ्या मुलांसाठी की आपला सेफ झोन कशा प्रकारे आहे. उगं काही फपार पसारा करत बसायचं नाही किंवा ग्राउंडला मोकार वेळ घालवत बसायचं नाही किंवा अभ्यासात काहीतरी वेळ घालवत बसायचं नाही आणि वायबल होऊन मी क्वालिफाय होईल का नाही ग्राउंडला ह्या विचारात घाबरून आणि आपलं कॉन्फिडन्स लूज करायचा नाही, याबद्दल या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही प्रॅक्टिस करताय, भरपूर सारे व्हिडिओ बघत असताल की आठवड्याचा हा वर्कआउट करा, तुम्हाला आठवड्याचा वर्कआउट पाहिजे असेल तर लगेच जॉईन व्हा, हा वर्कआउट करा किंवा गोळ्यासाठी अशा प्रकारे वर्कआउट करा, गोळा वर धरा, काय काय काही पण चालू आहे. किंवा तुम्हाला जर ब-, पोलीस भरती व्हायचं असेल, सोळाशे आउट ऑफ मारायचं असेल तर हा वर्कआउट करा. तर तुम्ही कोणाचं म्हणून वर्कआउट करणार? प्रत्येकजण तुम्हाला नवीन वर्कआउट सांगत आहे, प्रत्येकजण तुम्हाला वेगळ्या ट्रिक्स सांगत आहेत, तर कोणाचा म्हणून तुम्ही वर्कआउट करणार आणि तुम्ही ग्राउंडला कशा प्रकारे मार्क पडणार? जर तुमच्याकडे एवढं काही सारं जर कले मटेरियल आलं, तुम्हाला घ्यायचं काय हे समजलं नाही तर तुम्ही मार्क कसे पाडणार? तर मित्रांनो, ह्या याचं सोल्युशन मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओला. तर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तरच तुम्हाला त्याची पूर्ण माहिती भेटेल. मित्रांनो, आता आपल्या पोलीस भरतीसाठी तीनच इव्हेंट आहेत, असे पाच सहा इव्हेंट अजिबात नाही. एक तर शंभर मीटर गोळाफेक आणि तिसरा झाला सोळाशे मीटर. आपल्याला हे तीनच इव्हेंट आहेत. याला मार्क आहेत वीस, पंधरा आणि पंधरा, एवढेच आपल्याला मार्क आहेत पन्नास पैकी टोटल. तर मित्रांनो, आता बरेच मुलांचं म्हणणं असतंय की मी गोळा आउट ऑफ टाकणार, शंभरला बारा मार्काचा पळतोय आणि सोळाशे मीटरला काहीतरी चौदा किंवा आउट ऑफ मारतोय, सोळाचा मारतोय आणि माझी एवढी टोटल होती. काय मुलांचं गोळाच जात नाही, सोळाशे आउट ऑफ आहे, शंभरला दहा पडतात आणि गोळा दहा मार्काचा पडतो, अशी काय जणांची टोटल आहे. म्हणून तो मुलगा काय करतो, आता एक एक घेऊ आपण. आता एक मुलगा, ह्या मुलाचं शंभर मीटरला काही जर केलं तरी दहा मार्क पडतात, गोळा सहा मार्क किंवा आठ मार्काचा जातो, परंतु सोळाशे ह्याचं आउट ऑफ आहे, वीस मार्काचं सोळाशे आहे. याची टोटल किती झाली, तीस आणि अडोतीस किंवा छत्तीस होती, बरोबर. ह्या चांगल्या मुलाची आणि लेखी आहे ती नव्वद प्लस या मुलाची लेखी कधीही जाते. आता त्या मुलाला काय वाटतं की माझं सोळाशे आउट ऑफ आहे, मी याच्याकडे लक्ष अजिबात देणार नाही आणि शंभर मीटर माझं दहा मार्काचं पडतंय, परंतु मी बारा मार्काचा पळू शकतोय. किंवा आता गोळा माझा गोळा फक्त आठ किंवा सहा मार्कात जातोय, माझा गोळा आउट ऑफ झाला पाहिजे किंवा बारा मार्कात झाला पाहिजे. लालच ही बुरी बला आहे, लक्षात ठेवा, लालच ही बुरी बला आहे. तर वाटतं प्रत्येकाला इथं माझे बारा किंवा पंधरा मार्क पडावेत, म्हणून काय करतो तो मुलगा सोळाशे आउट ऑफ आहे, अजिबात लक्ष देत नाही, त्या सोळाशेकडे कसल्याच प्रकारे लक्ष देत नाही. इथे त्याला माहिती आहे माझे काय जर झाले तर माझे वीस मार्क कन्फर्म आहेत आणि गोळा <clears throat> शंभर मीटरला दहा किंवा बारा पडतील, पडतील, पडत नाही ना, पडतील, फक्त अंदाज असतो. परंतु त्याचं एकच टार्गेट असतं की मी गोळा आउट ऑफ टाकावा, गोळा आउट ऑफ टाकावा. त्याच्या गोळ्याच्या नादी लागून भरपूर सारं काय करून वजन वाढवून त्याचा परिणाम होतो सोळाशे मीटरला. इथं जर वीस मार्क येणार असतील तर त्याला मार्क येतात फक्त सोळा. इथं झाली चार मार्क रिवर्स त्या मुलाचे, कारण त्यांना अजिबात लक्ष दिलं नाही. माझा सोळाशे मी झोपेतनं उठलो तरी आउट ऑफ मारतोय आणि माझा गोळा जात नाही. हा गोळा बारा किंवा पंधरा टाकायची खूप सारी खूप सारे ट्रिक्स करतो, खूप सारा वर्कआउट करतो आणि त्याचा गोळा पडतो त्या ठिकाणी आठच मार्काचा. ज्या गोळ्यासाठी त्यानं पाच सहा महिने घालवलेले असतात ते त्याला शून्य बेनिफिट भेटतं आणि शंभरला त्याला तिथं दहाच मार्क भेटतात. तर याची मार्क झाली किती, चौतीस मार्क झाली. किती झाली, चौतीस. आणि त्याची अगोदर अशा प्रकारे मार्क येत होती अडोतीस किंवा छत्तीस. तर तो आपल्या पहिल्या ग्राउंडपेक्षा चार मार्काने रिव्हर्स आलेला आहे आणि तो मुलगा ग्राउंडला अजिबात क्वालिफाय होत नाही, अजिबात होत नाही चौतीस मार्काला. त्यामुळं त्या मुलाचं होतं नुकसान आणि पुढल्या वर्षी त्याला परत ना अजून तयारी करावी लागते. तर प्रत्येक मुलाचं अशाच प्रकारे चालू आहे. ज्या मुलाचा गोळा जात नाही, प्रत्येक मुलगा असंच म्हणतोय की माझं सोळाशे आउट ऑफ आहे, मी गोळा गोळ्याकडे लक्ष देतो आणि त्याचे सोळाशे मीटरचे मार्क मायनस होतात. किंवा काही मुलाचा शंभर मीटर आउट ऑफ आहे, गोळा दहा मार्काचा आहे आणि सोळाशेला दहाच मार्क पडतात, म्हणून सोळाशेची एवढी तयारी चांगली करतो, त्याला पडतात चौदा मार्क, गोळ्याला पडतात आठ मार्क आणि शंभर मीटरला पडतात दहा मार्क. कारण का, तर सोळाशे मीटर फक्त हा लॉंग रनिंग इव्हेंट असल्यामुळे पूर्ण लॉंग रनिंग करत बसल्यानं शंभर मीटरची त्याची पूर्ण स्प्रिंट जाते आणि जिथे पाच मार्क वाढतात तिथे तो लूज पडून जातो. आणि तिसरी म्हणजे चूक, आता तिसरी चूक बघा, मुलाचा गोळा पंधरा मार्काचा जातो एका मुलाचा, लक्ष द्या. शंभर मीटरला काही जर केलं तरी मला बाबा दहा मार्क पडतात, परंतु सोळाशे मीटरला मला मार्कच पडत नाही, इथे त्याला बारा किंवा चौदा मार्क पडतात. तरी देखील त्या मुलाची टोटल किती होती, पंधरा, पंचवीस आणि चौदा, एकोणचाळीस मार्क त्याची टोटल होती, बरोबर. आता एकोणचाळीस मार्क हे चालू घडीला खूप चांगले आहेत, खूप चांगले, लेखी नव्वद प्लस आहे, लेखी नव्वद प्लस आहे. पण त्या मुलाला काय वाटतं की मी काही जर केलं माझा गोळा आउट ऑफ चालला आहे, माझा हातभर बाहेर जातो, काय गोळा कमी येणार नाही, त्यामुळे शंभरला पण चांगले मार्क आहेत, दहा म्हणजे खूप चांगले मार्क आहेत, परंतु सोळाशे मीटरला माझे दोन मार्क वाढले पाहिजे. म्हणून तो मुलगा दुपारी दोन वाजता पळतो, सकाळी पहाटे पळतो, संध्याकाळी प्रॅक्टिस करतो, घामाघूम होऊन पूर्ण शर्ट एवढासा पिळून एवढा घाम काढत असतो आणि त्याला मार्क किती पडतात तिथं, एवढी प्रॅक्टिस करून देखील बाराच मार्क पडतात. कितीही काय जर केलं तर तुमचे तिथं मार्क किती झाले, बाराच झाले. आणि त्याचा त्या लॉंग रनिंग केल्यामुळं लॉंग रनिंग केल्यामुळं तुम्ही नुसतं लॉंग रनिंग करून करून अवसान गेलं तुमच्या अंगातलं आणि त्याचा फरक तुमच्या इकडे गोळ्याला पडतो. गोळा येतो आठ पॉईंट वीस सेंटीमीटर, आठ पॉईंट पंचेचाळीस सेंटीमीटर म्हणजे झाले बारा मार्क आणि तुमचे तीन मार्क या ठिकाणी मायनस होतात. आणि शंभर मीटरला जसे आहे तसे दहा जरी पडले तरी तुमचे मार्क झाले किती, छत्तीस मार्क. आणि तो मुलगा भरतीतून बाहेर ग्राउंडला क्वालिफाय होत नाही छत्तीस मार्काला. ह्यामुळे अशा प्रकारचे जे मुलं चूक करतायत, आता ग्राउंडला आपल्याकडे किती वेळ राहिलेला आहे, आता किती वेळ राहिलेला आहे आपल्याकडे, पंधरा ते वीस दिवस किंवा महिना महिना. त्यामुळं अशा चुका करू नका, अजिबात चुका करू नका. कोण काही सांगून तुम्हाला तू इकडे मार्क वाढव तिकडे मार्क वाढव, अशी चूक करू नका मित्रांनो. मी तुम्हाला एक साधा आणि सिंपल मार्ग सांगतो. तुमची लेखी जर नव्वद प्लस असेल नव्वद प्लस असेल आणि ग्राउंडला तुम्हाला बेचाळीस त्रेचाळीस एक्केचाळीस चाळीस मार्क जर पडत असतील तर थांबा, थांबा तिथेच. जी इव्हेंट चांगले आहेत, जो तुमचा हुकूम काय काय त्याला जसंच्या तसं ठेवा, त्याच्यावर परिणाम होऊन देऊ नका. तुम्ही गोळा वाढवाय गेला तर तुमचं सोळाशे कमी होईल, सोळाशे वाढवाय गेला तर शंभर कमी होईल आणि तिन्ही तिन्ही इव्हेंटवर एका वेळेस परिणाम होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही जे तुमचं चांगलं आहे त्याच्याकडे लक्ष असू द्या, जी पन्नास टक्के आहे त्याच्याकडे पण लक्ष असू द्या आणि जी सत्तर टक्के आहे त्याच्याकडे जर लक्ष असू द्या तर तुमची टोटल व्यवस्थित होणार आहे. आता एक तुम्हाला साधा आणि सिंपल फंडा सांगतो, लक्ष द्या की तुम्ही एकदम सर्वसाधारण आहे, मला सोळाशेला मार्क पडत नाहीत, शंभरला पडत नाही, परंतु गोळा आउट ऑफ आहे, किंवा सोळाशे आउट ऑफ आहे, शंभरला बारा मार्क पडतात परंतु गोळा माझा काय जात नाही, तरी देखील तुम्ही चाळीस प्लस मार्क घेऊ शकता, घेऊ शकता आता चालू घडीला. परंतु तुम्ही जर हट्ट धरला नाही मला पंचेचाळीस मार्क पाडायच्यात आणि मला सत्तर मा पंचेचाळीस किंवा पन्नासच मार्क पाडायचे, जर तुम्ही तीस मार्क देखील कोण तो मुलगा पाडू शकत नाही. अनुभवाचे जे मुलं आहेत मागच्या वर्षी ज्या मुलांनी अपेक्षा केली ती की त्याला बेचाळीस मार्क पडत होती पण मला पंचेचाळीस किंवा सत्तेचाळीस मार्क पाडायच्यात, तो मुलगा मागच्या वर्षी क्वालिफाय देखील नसेल. कारण हट्ट करून चालत नाही पोलीस भरतीला. आपल्याला जेवढे मार्क मिळतात, जेवढे चांगले मार्क आहेत तेवढे घ्या, अभ्यासात कव्हर करा. वेळ आता खूप कमी आहे, त्याचा नुकसान करून घेऊ नका. जे आपलं चांगलं आहे त्याच्यावर परिणाम होऊन देऊ नका. तर बघा आता एक साधा आणि सिंपल मी तुम्हाला सांगतो, तुम्ही एकदम सत्तर ऐंशी टक्क्यावरती आहे, अजिबात तुम्हाला आउट ऑफ कुठलाच कुठलंच काही जास्त पडत नाही. आता एक त्या मुलाची लेखी किती, शंभर मार्काची लेखी आहे, बरोबर. आणि पोलीस भरती आपल्या फक्त तीनच इव्हेंट आहेत, सोळाशे मीटर, शंभर मीटर आणि गोळाफेक.
हे तीनच इव्हेंट आहेत मित्रांनो आणि प्रत्येक मुलाचं काही ना काही आउट ऑफ असतं. आता काही जणांचं शंभर मुलापैकी म्हणजे शंभर टक्क्यापैकी एक दहा टक्के मुलं गोळा आउट ऑफ टाकतात. म्हणजे त्या मुलाला एक एक्स वाय झेड एक मुलगा पकडू आपण, साधारणतः एक मुलगा हा असा आहे की त्याचा गोळा कधी जरी टाकला तरी आउट ऑफ मार्क, त्याला मार्क झाले पंधरा आणि शंभर मीटरला त्याला दहाच मार्क पडतात. आता त्याचे सोळाशे मीटरला बारा किंवा चौदा मार्क असतात. त्या त्याला वाटतं की मला अठरा मार्क पडावेत, अठरा मार्क पडावेत त्याची अपेक्षा असते. मग तो भरपूर प्रॅक्टिस करतो, वजन कमी करतो, भरपूर काय करतो, तर त्याचा परिणाम शिकडं पंधराशे गोळा फेकला दोन मार्क कमी येतात आणि या ठिकाणी देखील आठच मार्क पडतात त्याला, कारण अवसान गेले असते, मांडीतली ताकद कमी झालेली असते, लॉंग रनिंग करून तुमचं स्पीड गेलेलं असतं. मग इथं त्याची चार मार्क कमी झाले, सोळाशेला किती बाराच मार्क पडले तरी त्याला चाळीस देखील होत नाही. तर आता ह्या मुलाचं एवढं दोन चांगलं आहे, गोळा आणि शंभर चांगला आहे, बरोबर. तर मग त्याला सोळाशेला किती सोळा मार्क पडतायत, त्याला अठराची अपेक्षा आता चालूला करताय तुम्ही, अठरा मार्काची अपेक्षा करताय, बरोबर. परंतु हे जरी सोळा धरले त्याचे, सोळाशेला सोळा, शंभरला दहा आणि गोळ्याला पंधरा, तरी किती होत्यात एक्केचाळीस मार्क त्या मुलाचे आता होतात, बरोबर. आणि त्याची अपेक्षा असते की मला इथे अठरा मार्क पडावे, इथं बारा मार्क पडावे आणि हे माझं काय आउट ऑफ आहे, म्हणून ह्या लक्ष याच्याकडे लक्ष न देता शंभरला तो बारा मार्क पर पळायचा प्रयत्न करतो आणि सोळाशेला अठरा किंवा आउट ऑफ करायचा बघतो. तर या ठिकाणी दोन मायनस होतात, या ठिकाणी चार मायनस होतात, या ठिकाणी दोन मायनस होतात, त्याची पूर्ण टोटल छत्तीसवर आणि चौतीसवर येते. त्यामुळं हट्ट न धरता तुमचा जर गोळा आउट ऑफ असेल आणि शंभरला दहा मार्क पडत असतील, सोळाशेला चौदा पडो किंवा सोळा पडो, गप बसा, तेवढेच मार्क घ्या आणि तुम्ही क्वालिफाय होता. म्हणून आता बॅड लक तुमचं आता सेन्सर आहेत, बरोबर, प्रत्येक ठिकाणी चिप आहेत, तुम्हाला या ठिकाणी दोन मार्क पडू शकतात ना. तुमचं प टायमिंग पडतंय तेरा सत्तर किंवा तेरा पन्नास बावन्न, ह्या ठिकाणी तुमचं गोल्डन चान्स आहे, तुम्हाला ते दोन मार्क वाढणार आहेत, आतमध्ये येणार आहात तुम्ही, बारा पन्नासच्या आतमध्ये येणार आहात किंवा जास्त उगच्या उगं तुम्हाला मार्क पडतात कमी, चार चौदा सेकंद जातात, पंधरा सेकंद जातात आणि टायमिंग तुम्हाला वाटतं की बाबा माझा आउट ऑफच बसा, तर असं नाही होणार मित्रांनो. आता वेळ आपल्याकडे दीड ते दोन महिना आहे, जे काय तुमचं ग्राउंड आहे त्याला प्रॉपर ठेवा. चाळीस मार्काचा असेल तर चाळीस मार्काचं कंटिन्यू ठेवा, त्याला अडवतीस छत्तीसचं होता कामा नये. आणि तुम्ही पण अपेक्षा करू नका की मला पंचेचाळीस पडावे, तुम्ही नाही तर शून्य ग्राउंडमधून बाहेर पडचाल अशी अपेक्षा केली. बघा मागची जुनी जी मुलं आहेत त्यांच्या त्यांचा अनुभव असेल, ज्या मागच्या वर्षी तुम्ही चुका केल्या की तुमचं पंचेचाळीस ग्राउंड पडतंय परंतु तुम्हाला अपेक्षा होती पन्नासची, तर तुम्ही बेचाळीस ग्राउंड तिथं पाडून आलेला आहात. मागच्या मुलांचा अनुभव बघा एकदा, त्या कारण शेवट शेवट आपण काय करतो, खाणं चेंज करतो, डाएट चेंज करतो, प्रत्येकजण काय तर नवीन सांगतायत ते करायचा प्रयत्न करता, तर त्यामुळे तुमचं नुकसान होतं. आता दुसरा मुद्दा, हे झालं आपलं काय गोळा आउट ऑफ आल्याचं. आता गोळा माझा काही जर झाला तर आउट ऑफच जात नाही. हां, माझा गोळा काही आता नव्याण्णव टक्के म्हणजे मुलांचा गोळा आउट ऑफ जात नाही, बरोबर आहे का नाही? आता शंभर पोरं जर तयारी करत असतील ना, तर ते दहा ते बारा मुलांचा आउट ऑफ गोळा असतात. तर मित्रांनो आता माझा काय जर झाला गोळा तर दहा मार्काचा जातो, पण पण दहा मार्काचा गोळा टाकतो म्हणजे त्या मुलाचं सोळाशे मीटर हे आउट ऑफ आहेच आहेच माझ्या बघण्यात. त्याला इथे किती मार्क पडली? वीस. जो मुलगा दहा मार्काचा गोळा टाकतोय आणि नव्वद लेखी आहेत त्या मार्क मुलाची सोळाशे मीटर किती आउट ऑफच आहेत माझ्या बघण्यात तर आहेच आउट ऑफ. किती झाले? वीस मार्क. आणि शंभरला सोळाशे पोहतोय म्हणजे साहजिकच आहे तो गोळा दहा मार्काचा तरी टाकत आहे, शंभर मीटर दहा मार्क किंवा बारा मार्काचा पळत असेल. आपण मिनिमम मार्क धरू, जास्त नको, एकदम खालच्या पातळीने धरू, तरी तुमची किती झाली? चाळीस मार्क झाली. आणि लेखी झाली एक्क्याण्णव ब्याण्णव जर मार्क झाले तरी तुमची एकशे बत्तीस चालू घडे चालूला एवढी मार्क खूप आहेत. तर मित्रांनो तुमची चाळीस मार्क टोटल होतात. अशा प्रकारे जर तुम्ही विचार केला तर बरं का, अशा प्रकारे. आणि आता ह्याच मुलाचा मनात काय विचार असतो, माझं सोळाशे चांगलं आहे, मला शंभरला दोन मार्क वाढवायच्यात आणि गोळ्याला पाच मार्क वाढवायचे, म्हणून वजन वाढवतो, सोळाशेकडे लक्ष देत नाही, शंभरकडे लक्ष देत नाही जादा, माझं शंभरला दहा म्हणजे चांगले दोन वाढते नाहीच अजून, असं मनात आणून या ठिकाणी पाच वाढवायच्या नादात या ठिकाणी दोन मार्क कमी होतात आणि या ठिकाणी त्याला दहा मार्क आणि या ठिकाणी दहाच पडतात, त्याचे झाले अडतीस मार्क. किती लॉस झाला त्या मुलाचा? दोन मार्काचा लॉस झाला. आणि मेरिट लागतं चाळीस मार्काचं किंवा एकोणचाळीस मार्काचं, तो देखील मुलगा एक मार्कानं बाहेर पडला जातो. त्यामुळे हट्ट न करता, अपेक्षा जास्त न करता जेवढे मार्क आपल्याला चांगले आहेत तेवढे मार्क ठेवा. जर हाय प्रॅक्टिसमध्ये वाढले तर वाढू द्या, उगाच्या उगाच दिवसातून तीन वेळा पळू नका. वजन माझं जास्त आहे, माझं पोटच लय, एवढं जरी पोट असलं तरी माणूस पळू शकतो कारण तो फिट असतो. बघ मी आत माझा गोळाच जात नाही म्हणून मी असा गोळा घेऊन वर चालतो, असा घेऊन चालतो, असं करून गोळा कधी आउट ऑफ जात नसतो मित्रांनो, हे नेहमी लक्षात ठेवा. इंटरनॅशनल प्लेअर, स्कूलमध्ये खेळणारे प्लेअर, त्यांनी नसता का असा गोळा धरला, असा गोळा धरला वर आणि चालत बसली असतील, पळत बसली असतील, माझा गोळा जातो. स्ट्रेंथ येण्यासाठी जिममध्ये वर्कआउट असतो, तो वर्कआउट करा. बार असतो, बारचा वर्कआउट करावा लागतो त्याला. कंबरमध्ये येण्यासाठी जर्कचा वर्कआउट करावा लागतो. ही वर्कआउट गोळ्याचं आहेत. उगाच कुठलं पण कोण व्हिडिओ टाकते असा गोळा धरा, तुमचा गोळा आउट ऑफ जाईल, खांद्यावर घेऊन असं चालत राहा, मग ती गाडव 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 वर्क झाला मित्रांनो. अशा प्रकारे जर तुम्ही केलं तर तर आता आपल्याकडे फक्त दहा तारखेपासून ग्राउंड सुरू होणार आहेत आता, असे म्हणजे एक आहेच. मग तुमच्याकडे सुरू जर झालं, तुमचं बारा तेरा तारखेपासून जर ग्राउंड पडलं तर तुम्ही त्यासाठी तत्पर असला पाहिजे. तुम्ही जर म्हणला माझं चाळीस पडतंय, मला पंचेचाळीस पाहिजे, तर तुम्ही त्या चाळीस चाळीस मार्क देखील गमावून बसाल आणि पस्तीस छत्तीसकडे येऊन तुमची मार्क पडतील आणि तुम्ही ग्राउंडलाच बाहेर येणार. त्यामुळं अशी चूक करू नका. जे तुमचं चांगलं आहे त्याच्याकडे त्याला चांगलं ठेवा. जिथे बारापैकी अठरा, समजा शंभरला बारा मार्क पडतात, बाराच ठेवा. चान्स चांगला भेटला, स्टार्ट चांगला निघाला तर तुम्हाला तिथे आउट ऑफ पडू शकतात, आउट ऑफ पडू शकतात, परंतु बारा मार्क तर आहेत, त्यात खुश राहावा. सोळाशे आउट ऑफ आहे, तिथे वीस मार्क, गोळ्याला दहा पडून द्या तरी चांगलं आहे. इकडे वीस, बारा आणि दहा मारले तरी ब बेचाळीस मार्क होऊन जातात. खूप मार्क आहेत, दोघा अपेक्षा जास्त करू नका. तर अशा प्रकारे जर तुम्ही व्यवस्थित कॅल्क्युलेशन केलं ग्राउंडचं तर तुम्ही यावर्षी भरती होचाल. नाहीतर मला एवढेच मार्क पाहिजे, मला तेवढेच मार्क पाहिजे जर करत बसला तर अजिबात तुम्ही ग्राउंडला देखील क्वालिफाय होणार नाही. आणि हे त्या मुलांसाठी आहे ज्या मुलाची नव्वद प्लस लेखी आहे आणि ज्याचा गोळाच जात नाही तो मुलगा बघा शंभर टक्के अशी चूक करतोच. नक्की मला कमेंटमध्ये सांगा की सर माझं ग्राउंड एवढं आहे, आता वाढना, काय केलं पाहिजे. यात काहीच करू शकत नाही दादा. आपण करायचं होतं ते एक सहा महिन्यापूर्वीच करायचं होतं, आत्ता तोंडावर आल्यानंतर युद्ध खेळायचं आणि जर तू तलवारी घासत बसला तर नक्कीच तुझा तिथं खून होणार आहे, कारण दुसरं अपोजिट पार्टी तुला कधीही खतम करून देईल. तशीच आपली पोलीस भरती आहे की ज्यावेळेस तयारी करायची त्यावेळेस तुम्ही करू करून घ्यायचं असतं. आता फक्त तुम्हाला तुमचं ग्राउंड जे चांगलं आहे त्याला जसं आहे तसं ठेवणं गरजेचं आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ त्या मुलांपर्यंत पोचवा ज्या मुलांची लेखी चांगली, ग्राउंड मिडियम आहे, परंतु त्यांना वाटतंय की माझं ग्राउंड आउट ऑफ पडावं, त्या मुलांपर्यंत हे व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि त्यांना बी लक्ष देईन खरंच आपण इथंच थांबलं पाहिजे आणि आपण एवढ्यात क्वालिफाय होऊ शकतो, त्यांना असा अंदाजा आला पाहिजे. तर असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आयडीला फॉलो करा.